हाय कृषिका, तू काय खाते आहे? ओहो, मज्जा आहे परीची.
फ्रॉकने हात नाही पुसत हा, फ्रॉकने.
चला, आज आपल्याकडे काय आहे ग परी? हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे आमच्याकडे हल्दी कुंकू. तर बघा, मी अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. कसं वाटतंय ते नक्की सांगा. परी, कसं वाटतंय ग? कसं वाटतंय? छान वाटतंय. चला, परीला तर आवडलं आहे. चला, आता मी दाबेली ऑर्डर केलेली आहे, तर सर्वांसाठी दाबेली घेऊन येते आणि मसाले भात कढी घरी बनवलं आहे. चला तर माझे सगळे फ्रेंड्स येतील, मग मी तुम्हाला सगळं दाखवेल, कसा आम्ही प्रोग्राम केला, कसं काय केलं, सगळं तुम्हाला आवडेल. व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. बघा, आता माझ्या सगळ्या फ्रेंड्स आलेल्या आहे मस्त आणि सगळ्या गप्पा मस्त मारत होत्या. खूप मजा येत होती गप्पा करताना वगैरे. आणि कृषिका बघा कशी मध्ये मध्ये खेळती आहे आणि बाहेर पण खूप छान मुलं खेळत होते. तर बघा आता पुढचा व्हिडिओ.
एक चुटकी सिंदूर की कीमत रमेश बाबू.
परी, तू नाही जात?
एक चुटकी सिंदूर की कीमत होती है झाड़ू लगाना, पोछा लगाना, बर्तन धोना, बच्चे संभालना और राजकुमारी से काम वाली बनाना. हे करू आपण, मज्जा येते.
एक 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 करू सगळे. एक एक जण करू का सोबतच करू ना?
बघा, आता आम्ही सगळे रील्स काढत होतो, तर रील्स काढताना मी थोडंसं शूट केलेलं आहे व्हिडिओ. तर बघा, तिकडे त्यांचं ते सुरू होतं, कसं प्रॅक्टिस वगैरे करत होत्या त्या आणि तिथे मोबाईल वगैरे सुरू होता, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करते आहे.
हॅलो,
ये ना तू.
आज आहे अश्विनीकडे हळदी कुंकू आणि आम्ही सर्व एकत्र जमलेलो आहोत आणि फार मज्जा येते.
आणि फार मज्जा येत
आम्ही रील्स बनवली, व्हिडिओ काढले, फोटोज काढले.
फोटोज आणि आता आम्ही नाश्ता पण करणार.
नाश्ता करणार.
नाश्त्यामध्ये अश्विनीने छान मसाले भात, कढी, दाबेली आणि पापडी आणली आहे.
खाणार आहोत आणि मज्जा करणार आहोत.
तुम्ही पण या सगळे नाश्ता करायला. ही राहिली एक या ही.
सोप्यावर जागा नव्हती.
बघा किती मस्त आहे. आता हळदी कुंकू म्हटलं की आधीपासून ही परंपरा सुरू आहे खूप आणि छान वाटतं त्या दिवशी हल्दी कुंकू म्हटलं की आपला सुहासिनींचा सण असतो तो. मस्त आम्ही एन्जॉय केला, सगळ्यांना हळदी कुंकू दिलं, tilgul दिलं आणि मस्त ब्लॅक साडी आम्ही सगळ्यांनी वेअर केली होती आणि सगळ्यांनी मस्त डान्स वगैरे केला. तुम्हाला कृषिकाचा आवाज येत असेल थोडासा. आणि खूप मस्त एन्जॉय केला. बघा सगळ्यांनी पण ब्लॅक साडी घातलेली होती आणि सर्वांसाठी मस्त गिफ्ट्स पण घेतले होते मी, हेअर ॲसेसरीज घेतले होते, खूप छान होत्या त्या पण, सगळ्यांना आवडले आणि आता सगळे मस्त एन्जॉय करत होते. मग आम्ही हळदी कुंकूचा कार्यक्रम झाल्यानंतर जेवण वगैरे केलं त्यांनी मस्त. चला तर पुढचा व्हिडिओ बघा. जेवण वगैरे करताना पण मी शूट केलेला आहे, तो कसा वाटतो नक्की सांगा आणि आमचा हळदी कुंकूचा प्रोग्राम कसा झाला नक्की कमेंट्स करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर आम्ही खूप छान छान उखाणे घेतले आहे, ते पण बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि मज्जा पण येईल बघताना.
पाणीपुरीमध्ये असते आंबट गोड पाणी, अंकुशराव आहेत राजा, मी त्यांची राणी.
वा वा वा.
झाला? आला ना बरोबर? हा, तांदूळ निवडताना भेटतात खूप सारे खडे, अंकुशरावांना आवडतात गरम गरम पाववडे.
आता मी सर्वांसाठी मस्त मसाले भात, कढी, तिळाची पापडी आणि दाबेली असा हा मेनू ठेवलेला होता. खूप आवडला सर्वांना. सगळ्यांनी मस्त जेवण वगैरे केलं, खूप एन्जॉय केलं माझ्याकडे आणि खूप छान वाटलं मला त्या सगळ्या आल्या घरी. तर आता सगळे सांगताय तुम्हाला कसा झाला स्वयंपाक तर.
टेस्टी.
ओके, एक नंबर.
एक नंबर.
चला तर आता सगळे चालले, मस्त एन्जॉय वगैरे झाला होता. तर आता सगळे बाय करताय तुम्हाला पण. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, good night.